नमस्कार, मी यशवंत सुर्वे Digras Bulletinमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर चला पाहूया दिग्रसमधील विशेष बातमी. दिग्रस नगरपालिकेने भरमसाठ कर वाढ केली असल्यामुळे आम्ही दिग्रसकर जनतेने आज सोमवार दिनांक 11 मार्च 2024ला दिग्रस बंदची हाक देऊन मोर्चा काढलेला आहे. यामध्ये सर्व व्यापारी वर्गांनी आपापली दुकाने बंद ठेवून मोर्चामध्ये सामील होऊन निषेध नोंदविला आहे. तसेच तहसीलदार दिग्रस यांना निवेदन सादर केले आहे. तर मुख्याधिकारी माधुरी मडावी यांनी जाहीर सूचना केली की सन 2023-24 या आर्थिक वर्षात नगर परिषद प्रशासनाने कोणत्याही प्रकारची करवाढ केली नसून सन 2001-2 ते 2004-5 चतुर्थ वार्षिक कर आकारणीनुसार मागणीपत्र देण्यात आले आहे.
दिग्रसकरावर फार मोठा अन्याय झाला, याच्या अगोदर कधीच झाला नव्हता. दिग्रसवर काय अवकळा आलेली आहे, दिग्रसकरावर काय अवकळा आली, दुर्दशा आली, कोणी बोलायला तयार नव्हतं. काय मोठमोठ्या नाल्या काढल्या, काय दिग्रसकरावर फार मोठा अन्याय झाला.
बसून आहे ना.
चला चला चला.
काळामध्ये जनसामान्यांच्या मागणीसाठी मोर्चे कमी प्रमाणात निघाले. आज या भव्य ऐतिहासिक मोर्चामध्ये आपण सामील झाला, त्याबद्दल मी आपण सर्वांचं अभिनंदन करतो.
आवाज दो! आम्ही डिग्रसकर जनतेचा, आम्ही डिग्रसकर जनतेचा.
विशेष करून या शहरातील सर्व व्यापारी वर्गाचा, सर्व व्यापारी संघटनांनी आम्हाला जे भरघोस असा सहकार्य केलेला आहे, लहान मोठ्या सर्व दुकानदारांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल सर्वांचा सुद्धा आम्ही आमच्या या संघर्ष समितीच्या वतीने, आम्ही दिग्रसकर या संघटनेच्या वतीने आणि सर्व राजकीय पक्षांच्या, ज्या राजकीय पक्षांनी आम्हाला या ठिकाणी समर्थन दिला, त्या सर्वांच्या वतीने आपला आभार मानतो. बंधूंनो, आज या ठिकाणी आपण जे मागणीसाठी आलो त्या संदर्भात थोडीशी माहिती मी नंतर देतो. पहिले नामदार माननीय श्री तहसीलदार साहेबांना जे आपण या ठिकाणी निवेदन सादर करणार आहोत, त्या निवेदनाचं वाचन नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष श्री अजिंक्य म्हात्रे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
दिग्रस नगर परिषदेने अपील करण्याचे हक्क हिरावून घेऊन केलेली सदोष करवाढ रद्द करण्याबाबत आज दिनांक 11/3/2024 रोजी सकाळी 10 वाजता शांततामय पद्धतीने मोर्चाचे आयोजन केले होते. दिग्रस नगर परिषदने नगरपालिका अधिनियमातील कलम 119 व 169 नुसार अपील करण्याचे अधिकार हिरावून घेतले. सक्तीने कर वसुली करणे सुरू आहे. सुनावणी न करता केलेली करवाढ सदोष आहे, ती रद्द करण्यात यावी. याबाबत योग्य प्राधिकरणाकडून नगर परिषदेला आदेशित करण्यात यावे. तसेच नगरपालिका अधिनियम 1965च्या तरतुदीच्या आधी अपील समिती गठीत केल्याशिवाय वाढीव मालमत्ता कर लागू करण्यात येऊ नये. याच कारणावरून यवतमाळ नगरपालिकेच्या करवाढीला नगरविकास मंत्रालयाने स्थगिती दिली आहे.
तरी आपणास नम्र विनंती करण्यात येते की आपण संबंधित अधिकाऱ्यांकडून आदेशित करून आमची रास्त मागणी पूर्ण करावी करिता आजचं हे मोर्चा आणि आजचा हे बंद दिग्रसकरांनी पुकारलेला आहे. मी सर्व नागरिकांना आणि व्यापाऱ्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांना जे चटके लागले आहे करवाढीचे, त्याबद्दल त्यांनी आज कडकडीत दिग्रस बंद केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यानंतर आज जे इथं या मोर्चामध्ये जागरूक नागरिक आले, त्याबद्दल मी या सर्व जागरूक नागरिकांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. इथे सर्व पक्षीय लोक आहे, सर्व जाती धर्माचे लोक आज रस्त्यावर उतरलेले आहे. जर एकट्या मुख्याधिकारी मॅडम म्हणत असेल माझं बरोबर आहे आणि इथं जमलेले लोक काय मूर्ख आहे का? मग त्यांनाही सगळ्यांना नियम अटी समजतात.
हुकुमशाही चालणार नाही.
आम्ही यापूर्वीच म्हटलं होतं की तुम्हाला करवाढ करायची आम्ही विरोधात नाही आहे, नगरपालिकेचं तुम्हाला सशक्तीकरण करायचं आम्ही विरोधात नाही आहे. मग जे धनाढ्य लोक बसलेले आहेत इथं विदाऊट डेव्हलपमेंट चार्ज घेऊन, तर त्यांचे चार्जेस तुम्ही सत्त्याण्णव लेआउटचे भरून घ्या ना. तुम्हाला नगरपालिका सक्षम करायची आता. जनतेच्या रक्ताचं घोट पिऊ नका, याच्या पहिले आम्ही सांगितलं होतं. त्यामुळे आमची विनंती आहे प्रशासनाला एकदा पुन्हा एकदा की त्यांनी विचार करावा. नागरिकांनी शांततामय पद्धतीनं आज तुमच्याजवळ निवेदन सादर केलेलं आहे, दिग्रस शांततामय पद्धतीनं बंद केलेला आहे, ते एकदा शांततेनं तुम्ही सुद्धा विचार करावा. फक्त मोगमशाही हुकुमशाही सारखं वागू नये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी.
कृपया तहसीलदार साहेबांना आमची विनंती आहे की आमचं निवेदन स्वीकारण्यासाठी त्यांनी जनतेपुढे यावं अशी आमची विनंती आहे. 1 कोटी 20 लाख रुपये काही होती. या वर्षीची नवीन देयके सादर केल्यानंतर नगरपालिकेची मालमत्ता कराची एकूण मागणी 4 ते 5 कोटीची झालेली आहे. एवढी भरमसाठ वाढ होऊन सुद्धा मुख्याधिकारी मॅडमचं म्हणणं आहे की आम्ही कोणत्याही प्रकारची दरवाढ केलेली नाही. करवाढ हा विषय वेगळा आहे आणि दरवाढ विषय हा वेगळा आहे. त्यांनी दरवाढ केली नाही हा, पण एवढा मोठ्या प्रमाणावर फरक कसा पडला, त्याबद्दल मॅडमनी जे सांगितलं आहे ते तर्क आम्हाला मान्य नाही.